नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महाराष्ट्र पशु व मत्स्य विभाग विद्यापीठाने आता शेतकऱ्यांपर्यंत पशुपालन व दुग्ध व्यवसाय तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी ॲपचा पर्याय उपलब्ध करून दिलाय. नागपूर पशुवैद्य महाविद्यालय यापुढील म्हणजेच की पुढाकार घेतला असून शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन या विषयावरील ही ॲप आहे. ए आयच्या माध्यमातून शेती क्षेत्रात सुसूत्रता आणत जोखीम कमी करण्याचे प्रयत्न आहे. त्याचबरोबर मोबाईलच्या माध्यमातून शेतीची निगडीत सर्वच प्रकारचे तंत्रज्ञान व त्याबाबतची माहिती आता एकाच टचवर उपलब्ध झाली आहे. पशुपालनाशी संबंधित तीन मोबाईल ॲपचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. पशु आहाराची निवड, पशु आहार तयार करण्यासाठी शस्त्रोक्त पद्धती, शस्त्रोक्त व्यवस्थापन, त्यांचे आरोग्य कसं राबावं राखावं, व्यवस्थापन आणि विपणन, कर्ज आणि इतर बाबींसाठी प्रकल्प आखाडा म्हणजेच की आराखडा कसा तयार करावा यासह कुक्कुटपालनाशी संबंधित माहिती उपलब्ध करून देण्यासाठी आहे. पशुपालन व्यवसाय व कुक्कुटपालनाकडे शेतकरी मोठ्या प्रमाणात वळतात. त्यांच्यापर्यंत या क्षेत्रातील सुधारित तंत्रज्ञान पोहोचवण्याच्या उद्देशाने या क्षेत्रांशी संबंधित तीन ॲप विकसित करण्यात आलेले आहे. प्ले स्टोअरवर हे ॲप उपलब्ध असून पशुपालकांसाठी त्यांचा लाभ दुग्ध व्यवसाय ॲपद्वारे देशी विदेशी गोवंश व दुग्ध आणि शेतीकामी वापरता येणार गोवंश, दुधाळ म्हशीच्या म्हशीच्या विविध जाती, गोठा व्यवस्थापन, आहार व्यवस्थापन, प्रजनन व्यवस्थापन याची माहिती दिली आहे. तर शेळीच्या विविध जाती, त्यांचे शस्त्रोक्त व्यवस्थापन, डोळ्या शेळ्यांकरता आरोग्यदायी शेड, म्हातार हाताळणी, कौशल्यापन, विपणन व्यवस्थापन, प्रकल्प आखा आराखडा अशी माहिती शेळीपालन ॲपद्वारे दिली आहे. धन्यवाद.